मित्र सर्वांना नमस्कार. मी आता कंधार तालुक्यातील सोमठाणा या गावाच्या जवळ असलेलं आहे आणि इकडून या बाजून हरबळ नावाच्या गावाच्या जवळ असलेला प्रसिद्ध असं एक मंदिर आहे, कड्याच्या महादेवाचं मंदिर, जे कड्याचा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या या ठिकाणी पर्यटनासाठी आणि तुम्हाला त्याचं दर्शन व्हावं यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. सुंदर असं मंदिर आहे. पूर्ण झाडी आहे बाजूला आणि उंच उंच अशी झाडी आहेत आणि या ठिकाणी छानसं मंदिर आहे. छोटी दुकानं लागलेली आहेत. आज नागपंचमीचा सण आहे, त्यानिमित्तानं भाविक भक्ताची या ठिकाणी गर्दी आहे आणि श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यातली हिरवळ, बाजूचा डोंगर आणि त्याच सुंदर असलेलं हे मंदिर, तुम्हाला त्याचं दर्शन व्हावं म्हणून एक छोटा व्हिडिओ बनवत आहे. ह्या रस्त्याच्या बाजूने अशा पायऱ्या आहेत, बाजूला मंदिर आहे, तुम्हाला पूर्णतः दिसेल. आणि आलेले भक्त या ठिकाणी समोर नारळ फोडतात आणि हे वर या ठिकाणी मूर्ती असल्यामुळं देवाच्या वगैरे ते संत महापुरुषी जे कोणी झाले त्यांच्या मूर्ती आहेत आणि त्या मूर्तीच्या दिशेने ते नारळ या ठिकाणी त्यांना हात पोहोचत नाही म्हणून ते वर फेकत असतात. हे पहा, या ठिकाणी खोलवर अशा पायऱ्या आहेत आणि खोलात हे मंदिर आहे. याचं थोडक्यात मी तुम्हाला दर्शन करून देत आहे. छान असं मंदिर आहे, कड्याचा महादेव, प्रसिद्ध असं या ठिकाणचं देवस्थान आहे. भाविक भक्त या ठिकाणी या देवाचं दर्शन घेतात. महादेवाच्या या ठिकाणी नंदीची मूर्ती आहे, फार जुनी मूर्ती दिसते, दगडांची, दगडामध्ये कोरलेली. या ठिकाणी भक्त आहेत, मध्ये दर्शन घेत आहे. थोडंसं दर्शन व्हावं. महादेवाची पिंड आहे आणि या ठिकाणी उजव्या बाजूने ही नारळ फोडण्याची जागा. हे दिवा लावण्याची जागा आहे, देवाला दिवा वगैरे इथं लावतात. हे छान असं उंच असं मंदिर आहे. तुम्हाला याचा वरी या शिखराचा कळस दिसत असेल, खूप उंच. या बाजूने एक दार आहे, पूर्व दिशा आहे. इकडे एक नंदी बसलेला आहे दाराच्या बाजूला आणि हे बाजूला हिरवा गार असा वनराईचा भाग आहे. खूप या ठिकाणी झाडं आहेत. ही मंदिराची पाठीमागलची बाजू आहे आणि इथं पण वरी संत तुकाराम महाराज वगैरे अशा संतांच्या मूर्त्या वर बसवलेल्या आहेत. आणि मंदिराच्या पाठीमागून हा इकडे खाली एक नदी आहे छोटीशी, त्या नदीकडे जाण्यासाठी हा रस्ता बनवलेला आहे. तुम्हाला त्या नदीचं पण या ठिकाणी मी दर्शन घडवून देतो.
व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून थोडक्यात थोडक्यात मी वेगात बनवण्याचा प्रयत्न करतो. पहा, ह्या पायी जाण्यासाठी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत, स्टाईल वगैरे बसवलेले आहेत आणि या ठिकाणी नदी आहे. या नदीच्या जवळ या ठिकाणी खळखळ वाहणारी अशी नदी आहे आणि हे डोंगर आहे. छान असं दर्शन मंदिराचं मागे होतं. तुम्ही बघा, हा कड्याचा महादेव अतिशय प्रसिद्ध ठिकाण. एक अंजनाचं झाड दिसतंय मला इथं. हे समोरचं झाड अंजनाचं आहे आणि हे नदीकडे जाणारी लोक खूप. या ठिकाणी श्रावण महिना असल्यामुळं पाणी खळखळ वाहताना पाहायला मिळतं. ह्या पाही अंजनाचं झाड असते असं. या झाडाचं ऐतिहासिक महत्त्व, या झाडाचं काही मला माहिती नाही नेमकं कोणतं ह्याचं काय, पण अंजनाचं झाड असं या झाडाला म्हणतात. अतिशय स्वच्छ पाणी आणि पाण्यामध्ये पण तुम्हाला माशा वगैरे पाहायला मिळतील. खूप सुंदर असं दृश्य आहे. मुलं या ठिकाणी पाण्यामध्ये फिरताना दिसतात. या ठिकाणी लेकी बाळा या बाया दर्शनाला आलेले आहेत, तेही नदीच्या काठावर आलेले आहेत. छान असं ठिकाण आहे. नदी, वाहणारी नदी आणि तिचा तो मंजूळ आवाज तुम्ही पाहू शकता. खूप छान आहे. इथेही अंजनाचं झाड आहे. व्हिडिओ लांबू नये मी थोडक्यात परतून वर मंदिराच्या दर्शनासाठी परत जातो. तुम्हाला हे दिसलं पाहिजे सारं. कोण्या काळातले दगड आहेत माहीत नाही. किती लोकांचे पाऊल ह्या दगडावर पडून गेले असतील, ते निहाळ झाले आहेत. पुन्हा मंदिराकडे जाऊया. बाजूनं भरगच्च असे झाडी तुम्हाला पाहायला मिळते. लहान लहान छोटी छोटी मुलं खेळतायत, थांबतायत बाजूला, पाहतायत.
भैया कळीरो नारायण हमार भैया।
आपल्या आईसोबत दर्शनाला आलेली मुलं सर्व परिसराचा आनंद घेतात. पहा, पुन्हा मंदिराकडे आलो. मुख्य मंदिराच्या बाजूला एक मंदिर आहे. आता मंदिराच्या पश्चिम दिशेनं आपण वर जाऊया. हे समोरची बाजू मंदिराची आणि पश्चिम दिशेनं वर जाण्याचं ठिकाण. मी पूर्ण वर जाणार नाही, तर थांबणार आहे. हा पहा मंदिराचा कळस, छान असं ठिकाण, कड्याचा महादेव. तुम्हाला सर्वांना थोडक्यात हे व्हिडिओचं दर्शन आवडलं असेल अशी माझी अपेक्षा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.